नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम रोडे तुमचं सर्वांचं मनापासून Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, Beed म्हणलं की एक दहशतच झालेली. Beed म्हणलं की काहीतरी बातम्या येतात. Beed म्हणलं की आता गुन्हेगारांचा जिल्हाच मानला जातो. मित्रांनो, अशातच एक काल बीडमध्ये परळी या ठिकाणी जी घटना घडली आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. प्रथमतः त्या नराधमांचा तर मी जाहीर निषेध करतो, पण लाज वाटत असेल त्या आई बापाला की कसली आमच्या पोटी अवलाद जन्माला आली. हा तो शिवराज दिवटे ती लेकरू सप्त्याला आलं, हे टुकार त्या सप्त्यात गेले, एका स्त्रीची छेड काढत होते आणि छेड काढत असताना तो मध्ये गेला आणि म्हणला बहिणीची छेड काढू नका. या टुक्कारांनी तिथं घातलं, म्हणले तुला बघतो. परत बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर हे टुक्कार कसे गेले मला माहित नाही, पिऊन गेले का ना पिता गेले, पण तिथून उचलला त्याला, तिथं नेलं, मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर हे काय बोलतायत, हे जे आठ दहा जण होते ना टुक्कार, राक्षस प्रवृत्तीचे लोक, अशी बेभान त्याला मारत होते. तुम्ही व्हिडिओ नीट पहा, खाली तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, कोणी कमरत मारते, कोणी मागच मारते. यांना असे ना रस्त्यावर गाठून असे राप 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 फटके दिले पाहिजे ना, यांना यांच्या आईचं दूध आठवलं पाहिजे हो. अरे लाजा वाटल्या पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra त राहतो, थोर साधू संतांच्या Maharashtra त राहतो. आपल्या बापाने छत्रपती शिवाजी महाराजांनी माते समान स्त्रीचा आदर माते समान केला पाहिजे ना, शिकवलंय ना आपण. हा त्यांचा जरा आदर्श घ्या ना. आपण त्यांच्या Maharashtra त राहून जर असे कृत्य करत असेल तर या नराधमांना ठेचलं पाहिजे. हा बरं, त्या शिवराज बिचारा ओरडतोय वाचवा वाचवा. तिथं जर ते दोन लोक गेले नसते तर आज शिवराजची काय परिस्थिती झाली असती. या हैवानाने त्याला मारलं असतं. तो व्हिडिओ पाहना, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओ कसा आहे. हा अरे लाजा वाटल्या पाहिजे हो. हा आणि वरून म्हणताय Santosh Deshmukh करायला पाहिजे यांचा पार्ट टू. स्वर्गीय Santosh Deshmukh साहेब यांना जाऊन लई दिवस नाही झाले, आताशी कुठेतरी त्याचा वनवा ते विजत आलेला, तुम्ही परत एक घटना घडताय. त्या लेकराचं चुकलं काय, एका स्त्रीच्या आबरू वाचवली म्हणून. हा अरे तुम्ही काय भिकार बनाल.
ह्याच्याही पेक्षा जास्त भाषा वापरते ती. हम्म अरे जरा माझं पोलीस प्रशासनाला विनंती करतोय, Beed काय जागय का झोपलंय पोलीस प्रशासन? बीडमधले सरकार काय करतंय? Devendra Fadnavis साहेब, आज महिला सुरक्षित राहिले नाही. जिथं देवाचं दार होतं, सप्त्यासारख्या ठिकाणी जर महिलेवरती छेडछाड होत असेल तर Maharashtra चं प्रश्नचिन्ह खूप अवघड आहे बाबा. मला अशा लोकांची कीव नाही, लाज वाटते, लाज. मला एकच सांगायचंय मुख्यमंत्र्यांना की लवकरात लवकर हे आरोपी शोधा तर शोधाच, पण कठोरात कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. Beed सारख्या शहराला लवकरात लवकर गुंडांपासून आळा घाला. सर्वसामान्य जनतेला सुखाने जगू द्या. हा, यांची दशा दशा सर्वसामान्यांनी जगायचं कसं? रोज एकाचा मर्डर, नाहीतर एकाचा खून आहे, नाहीतर रोज एकाने फाशी घेतलेलीच आहे. हे मला एकच म्हणायचं आहे, डायरेक्ट मुद्द्यावर गाव घाला. आकाचा आका कोण आहे शोधा डायरेक्ट. यांना सपोर्ट कोण देतंय? यांच्यात एवढी ऊर्जाची ती कशी, धमक येते कशी? यांना कष्ट का करू वाटणार? यांना हे सुचतायत कसे? हा, यांना सपोर्ट सिस्टीम कुणाचे हे शोधून काढले पाहिजे ना. अरे तुम्ही जनावर मारल्यासारखं, जनावराला मारताना सुद्धा शेतकरी विचार करतो, तुम्ही रपारप मारतात, वायरी आवडतात, टुबा रोड. अरे तुम्ही तुमच्या आई बापाकडे तरी बघा, किती संघर्षाने जिद्दीने उभा राहिल्यात ते. त्यांचा काहीतरी गुण घ्या बाबा. कोणी कुणाचे नसते. स्वतः जगा, स्वतः कमवा, लोकालाही जगू द्या. आज त्या शिवराज ड्युटीसारखीची हाल केली तुम्ही, उद्या तुमची तशीच रस्त्यावर घेऊन चार चौघात असे हाल केले पाहिजे ना, उठता बसता नाही आलं पाहिजे. कशाला रे असलं माच करीत आहे तुम्ही? पोलीस प्रशासनाला मी विनंती करतोय, शिवराज ड्युटीला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. या आरोपी लवकरात लवकर शोधून काढा आणि यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. हा, ध्यानात ठेवा, हे असे गुंडे जर रस्त्यावर सुटले ना, सर्वसामान्य जनता सुखाने राहू शकणार नाही. ध्यानात ठेवा. याच्यात कोणी, आणि सर्वांना एक विनंती करतोय, याच्यात कोणी जात पात आणू नका. हा व्हिडिओ जातीसाठी नाही ना पातीसाठी आहे. हा व्हिडिओ फक्त शिवराज ड्युटीसाठी आहे. हे ध्यानात ठेवा. त्याला न्याय द्या, त्याला मदत करा आणि शिवराज ड्युटीसाठी आपण उभं राहायचंय आणि ह्या गुंडांना आता सुट्टी द्यायची नाही.